आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे तीन दिवस शिवशंभू विचारांचा जागर होणार असून हिंदू बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी निमित्त अर्थात श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त तीन दिवस शिवशंभू विचारांचा जागर होणार असल्याची माहिती श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे संजय साळुंखे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे रविवार दिनांक आठ जून रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जुना पुणे नाका येथील धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीस अभिवादन करण्यात येणार आहे. सोमवारी म्हणजेच नऊ जून रोजी सकाळी आठ वाजता श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात श्री शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. तसेच मंगळवारी दहा जून रोजी दुपारी चार वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरापासून देवदर्शन पदयात्रा पालखी मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीत लेझिम पथक, हलगी पथक, वारकरी पथक, शिवकालीन मर्दानी लाठीकाठी शस्त्र पथक आदींचा समावेश असणार आहे. श्री शिवराज्याभिषेक तीन सोहळ्यातील या सर्व कार्यक्रमांना हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे संजय साळुंके यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे ओंकार देशमुख, ओंकार चाराटे उपस्थित होते.